मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र. मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र. बघा, सप्ताह काळ हा परवापासून सुरू होणार आहे. प्रत्येक जण आपापल्या घरोघरी किंवा स्वगृही किंवा आपापल्या इच्छेने सामूहिक पारायण म्हणजे आपल्या जवळपासच्या मठामध्ये, केंद्रामध्ये पारायण करणारच आहात. पण या पारायणाची पूर्वापूर तयारी कशा पद्धतीने करायची, कोणकोणत्या नियमांचं पालन करायचं हे तर अगोदर आपण पाहिलेलंच आहे. पण पूर्वापूर तयारी कशा पद्धतीने करायची उद्यापासूनच, हेच आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनेलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींच्या प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, गुरुचरित्र पारायण असं म्हटलं जातं की संसारिक माणसाने आपल्या जीवनामध्ये एकदा तरी, वर्षातून एकदा तरी, कमीत कमी वर्षातून जास्तीत जास्त 3 वेळा आणि कमीत कमी एक तरी पारायण आपल्या घरामध्ये स्वगृह किंवा आपल्या जवळपासच्या मठामध्ये जाऊन करावं. कारण बघा, आपल्या हातातून म्हणजे गुरुचरित्र असा हा एक ग्रंथ आहे, दिव्य ग्रंथ आहे, जो एक प्रकारे पाचवा वेद मानला गेलेला आहे. आणि आपल्याला या गुरुचरित्राचं पारायण केल्यामुळे अशक्य अशाही गोष्टी शक्य व्हायला सुरुवात होतात. गुरुचरित्र हा साधा सुद्धा ग्रंथ समजण्यास देखील चूक आपण कोणीही करायची नाहीये. या ग्रंथाची ताकद, या ग्रंथाची शक्ती किती आहे आपण हे शब्दात देखील मांडू शकत नाही. गुरुचरित्र ग्रंथ हे या ग्रंथाचं पारायण करणं मनात देखील यायला महाराजांची इच्छा लागते. ते पारायण करून घेणं देखील महाराजांच्याच हातात आहे. ते पारायण निर्विघ्नपणे पार पाडणं हे देखील महाराजांच्याच हातात आहे. त्यामुळे बघा, जर आपण निवडलेला आहे, आपल्याला तयारी करायची आहे की गुरुचरित्राचं पारायण आपल्याला करायचं आहे, आपल्या मनामध्ये आलेलं आहे, तर नक्की करा. तुमच्यापेक्षा त्या भाग्यवान दुसरा कोणी देखील नाहीये. जर तुमच्या मनामध्ये येते ना आपल्या घरामध्ये गुरुचरित्र पारायण करावं किंवा आपल्या जवळपासच्या मठामध्ये जाऊन करावं, तर आवर्जून तुम्ही सहभाग घ्या, करा. कारण महाराज स्वतः त्यांना तुम्हाला संकेत देत आहेत की तुझी ही कामं अडलीत ना, तुझ्याकडून होत नाही येत ना, तर तू गुरुचरित्राचं पारायण कर. तुम्हाला संकेत देतात, पण तुम्हाला तो समजत नाहीये. पण कधी काय होतं माहितीये का, भरपूर व्यक्ती वेगवेगळे नियम वगैरे सगळं काही सांगत असतात. नियमांची भीती, परत गुरुचरित्र पारायण काळात कोणाकोणाला त्रास होतो, तर का होतो त्या त्रास, कशामुळे होतो, तर हे देखील मी तुम्हाला नक्की सांगेन, पण नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेन. कारण हा व्हिडिओ आपण पूर्वापूर तयारी कशी करायची हे पाहणार आहोत. सगळ्यांना होतो असं नाहीये, काही विशिष्ट व्यक्ती असतात का होतो आणि कशा आपल्या चांगल्यासाठी तो होत असतो, तर ते देखील तुमच्यासोबत मी नक्कीच वेगळ्या व्हिडिओमध्ये शेअर करेन. पण आज मी तुम्हाला सांगते, जर तुमच्या खरंच मनात येत असेल गुरुचरित्र पारायणाबद्दल तर आवर्जून करा. कधी कधी पारायण करायचं म्हटलं की भरपूर अडथळे येतात, संकट येतात. यावर्षी आपण देखील पारायण करणार आहोत, तर सगळे मिळून आपण पारायण करूया. बघा, परवापासून आपल्याला साप्ताहिक पारायण म्हणजे अखंड नामजप यज्ञ सोहळा सुरू होतोय परवापासून, म्हणजेच 28 तारखेपासून. आज 26 तारीख आहे. तर पूर्वापूर तयारी म्हणजे उद्या आहे 27 तारीख, उद्याच आपल्या जवळपासच्या मठामध्ये, केंद्रामध्ये तुम्हाला जायचं आहे. उद्या गुरुवार देखील आहे. महाराजांना बघा तुम्ही 1 डझन केळी देखील घेऊन जाऊ शकता.
एक नारळ, खडीसाखर, फुल तर घेऊन जायचंच आहे. शक्य असल्यास एक डझन केळे देखील घेऊन जा. तिथे गेल्यानंतर महाराजांना ते नारळ, खडीसाखर, फुल त्यांच्या चरणाशी त्यांना समर्पित करायचं आहे आणि त्यांना सांगायचं आहे की असं असं महाराज पारायण करण्याची इच्छा उत्पन्न झालेली आहे आणि पारायण करायला तर बसणार आहे, स्वगृही असो किंवा मठामध्ये असो बसणार आहे, पण हे पारायण निर्विघ्नपणे पार पडावं हे तुमच्या हातात आहे आणि मी पारायण करणारा कोणी नाहीये किंवा मी पारायण करणारी कोणी नाहीये, तुम्ही करता करिता महाराज तुम्ही आहात. त्यामुळे हे पारायण निर्विघ्नपणे पार करून माझ्याकडून कशा पद्धतीने घेता येईल हे बघा. महाराज तुम्ही स्वतः हे पारायण माझ्याकडून घडवून घ्या, मी कोणी नाहीये पारायण करणारा. महाराज तुमच्या पुढे मी कोणी नाहीये. आणि नतमस्तक व्हायचं आणि महाराजांना निमंत्रण द्यायचं, आमंत्रण आपल्या घरी यायचं द्यायचं की या पारायण काळामध्ये तुम्ही साक्षात तिथे उपस्थित राहा आणि हे पारायण माझ्याकडून तुम्ही करवून घ्या असं महाराजांना विनंती करायची. त्याच पद्धतीने एक गोष्ट सगळेजण चूक करतात की आपल्याला आदल्या दिवशीच एक गाय आणि 4 कुत्रे यांना चाणके खायला घालायला लागतात. ते चाणके तुम्ही विसरता. चाणके म्हणजे काही छोटे छोटे चपाती करायच्या आणि तुम्हाला ते एक गाय आणि 4 कुत्रे यांना खाऊ घालायचं आहे. तर ते भरपूर लोक ती गोष्ट विसरतात, त्यामुळे आपल्याला कधी कधी त्याचं फळ मिळत नाही. त्यामुळे बघा आदल्या दिवशी आपल्या जवळपास गाई बघा कुठे आहे, त्या गाईला एक चाणकं किंवा चपाती तुम्हाला खायला घालायची आहे, 4 कुत्र्यांना तुम्हाला खाऊ घालायचं आहे. बघा कधी कधी असं होतं की गाय भेटत नाही, तर त्या गाईच्या नावाने तुम्ही तो बाहेर नैवेद्य ठेवून द्या, कोणताही पक्षी पशुपक्षी येऊन तो खाऊन जाईल. पण हे आवर्जून तुम्हाला करायचं आहे, कारण या चुका आपल्याला नडत असतात. पारायण काळामध्ये शक्यतो साडी घालण्याचा प्रयत्न करायचा आहे, जर नाही शक्य तर पंजाबी ड्रेस ओढून डोक्यावरती घेऊन बसायचा आहे. ड्रेसवरती म्हणजे मॅक्सीवरती, जीन्स पॅन्ट, टी शर्ट याच्यावरती पारायणाला बसायचं नाही. पारायणाची एक वेळ निश्चित करायची आहे. तुम्ही सकाळी करणार आहात, 7ला सुरुवात केल्यानंतर तुम्ही रोज 7 दिवस 7 वाजता सुरुवात करायची आहे. तुम्ही दुपारी काही बसला आहात 1 वाजता, 12 ते 12:30 मध्ये आपण कोणतीच सेवा करत नाही, तुम्हाला माहित आहे, कारण ही दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ आहे, विश्रांतीची वेळ आहे. त्यामुळे ही वेळ सोडून तुम्ही पहाटेपासून, अगदी पहाटे 3 वाजल्यापासून सायंकाळी 4 वाजेपर्यंत तुम्ही कधीही गुरुचरित्राचं पारायण करू शकता. पण एकदा बसलात की ज्या दिवसाचे जेवढे अध्याय तेवढे कंप्लीट करायचे. आता पहिल्या दिवशी 1 ते 9 अध्याय आहेत तर तुम्ही 1 ते 9 अध्याय पठण करायचे. आता माझं पर्सनली सांगाल तर मला सकाळी शक्य नाहीये, कारण सकाळची शाळा, सकाळचे डबे, कामाचं व्याप, म्हणजे मिस्टर कामाला जाणार, मुलगीला शाळेत सोडायचं, ती आल्यानंतर पाण्याचा राडा असतो, तिचं झाल्यानंतर मोठ्या मुलीला सोडायचं, आणायचं, परत तिला घेऊन यायचं. त्यामुळे जरा माझं देखील शेड्यूल सकाळचं बिघडतं. सकाळी मला पण बसता येत नाही, कारण सकाळची भरपूर धावपळ असते. सकाळ सकाळी सगळेच कामाला जातात, शाळा वगैरे असते, त्यामुळे तर मी दुपारी बसणार, 1 ते 4 मध्ये मी पारायण करणार. पण मी काय करणार आहे, मी 1 वाजता पारायण करते ना, मी घराच्या बाहेर जाणार आहे, बरोबर. आता बाहेर कोण व्यक्ती मला कसा भेटतोय, आणि शाळा म्हणलं की तिथे प्रत्येकाचा आपल्याला टच होतो, कधी कधी कोण कोणाला अडचण आलेली असते तर शिवताशिव देखील होते. तर आल्यानंतर मी पहिला आंघोळ करेन, आंघोळ केल्यानंतर चांगले दुसरे वस्त्र मी परिधान करेन आणि नंतर मी पारायणाला बसेल, बरोबर. पहिल्या दिवशी थोडीशी जरा आता बघा, आता पहिल्या दिवशी थोडंसं लवकर बसायचं, कारण पहिल्या दिवशी आपल्याला पूजा मांडणी करायची असते, संकल्प करायचा असतो, त्यामुळे आपल्याला ही एक गोष्ट करायची आहे.
त्याच पद्धतीने गुरुचरित्राचं पारायण करण्या अगोदर आपल्याला आवर्जून श्री स्वामी समर्थांची एक माळ घ्यायची आहे, गायत्री मंत्राची एक माळ घ्यायची आहे, स्वामी स्तवन बोलायचं आहे आणि नंतर तुम्हाला बसायचं आहे. जर तुमच्याकडे महाराजांची मूर्ती असेल, दत्त महाराजांची, स्वामी महाराजांची मूर्ती असेल तर त्यांना अभिषेक घालायचा आहे पहिल्या दिवशी. 7 दिवस आपण ते पूजा मांडणी तशीच ठेवणार आहोत. त्याच पद्धतीने ग्रंथ असेल तर ग्रंथ उघडा राहणार नाही याची काळजी घ्यायची आहे. त्याच्यासाठी एक लाल रंगाचा कपडा आणून ठेवा. लाल रंगाच्या कपड्याने आपण आपलं अध्याय कंप्लीट झाले वाचून की आपल्याला ते लाल रंगाच्या कपड्यामध्ये ती पोथी, आपला ग्रंथ जो आहे तो झाकून ठेवायचा आहे, उघडा ठेवायचा नाही. हे एक तुम्हाला टाळायचं आहे. त्याच पद्धतीने येता जाता त्या पूजेला ओलांडलं जाईल अशा पद्धतीने पूजा मांडणी करू नका. जिथे सारखं कोणाचं म्हणजे ओलांडणार नाही, जिथून धक्का लावायला जाणार नाही अशा पद्धतीने पूजा मांडणी तुम्हाला करायची आहे. जोपर्यंत तुमची सेवा सुरू आहे, जोपर्यंत तुम्हाला तुमचं पारायण सुरू आहे बघा, त्यामुळे आपल्याला ह्या सगळ्या नियमांचं पालन करायचं आहे. जोपर्यंत आपण पारायण करणार आहोत त्यामुळे जेवणाचे नियम देखील आपल्याला पाळायचे आहेत. भरपूर लोकांना बघा खाली बसण्यासाठी त्रास होतो, गुडघ्यांचा त्रास होतो, त्यांनी खुर्चीवर बसून पारायण केलं तरी देखील चालतं बरं का. फक्त गादीवर आपल्याला बसायचं नाही, खुर्चीवर बसलात तरी काही हरकत नाहीये. आपल्याला ब्रह्मचार्याचं पालन करायचं आहे. घरामध्ये पवित्रता कशी राहील याची काळजी घ्यायची आहे. सतत आपल्याला गोमूत्र शिंपडायचं आहे. बाहेरून आल्यानंतर गोमूत्र देखील आपल्या घरामध्ये ठेवा, गोमूत्र शिंपडायचं आहे. त्याच पद्धतीने सायंकाळी रोज तुम्हाला झोपण्याच्या अगोदर विष्णू सहस्त्रनामाचे पठण करायचे आहे. कारण विष्णू सहस्त्रनामाचे पठण केल्यामुळे आपल्या दिवसभर बघा आपल्या काही ना काही चूक पाप घडलेलं असतं. पाप म्हणजे काय, आपण कोणाचा खून करतो का नाही, पण आपल्या पायाखाली एखादी मुंगी जरी चिरडून मेली तर हे देखील पापच आहे. त्यामुळे या पापातून मुक्तता मिळवण्यासाठी किंवा चुकून चूक कोणतीही चूक घडली असेल तर त्यातून मुक्तता मिळवण्यासाठी आपल्याला रोज रात्री झोपण्या अगोदर विष्णू सहस्त्रनामाचे पठण करायचे आहे आणि नंतर आपल्याला झोपी जायचं आहे. रात्री झोपताना डाव्या कुशीवरती झोपायचं आहे. हे 7 दिवस आपल्या हातून आपल्याकडून कोणाचा अपमान होईल, कोणाला अपशब्द वापरले जातील अशा पद्धतीचं वर्तणूक वागणूक कोणालाही द्यायची नाही आणि आपलं देखील वर्तणूक चांगलं ठेवायचं आहे. घरामध्ये कशी शांतता राहील, घरामध्ये वाद होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. वाटतंय ना आपल्याला घरामध्ये भांडण वाढेल तर आपण शांत राहायचं आहे. होतं पारायण काळामध्ये चिडचिड होते, <coughs> भरपूर चिडचिड होते, तर अशा वेळेस आपण शांत राहण्याचा प्रयत्न करायचा आहे. बघा एकाने शांत राहिलं ना पुढचा व्यक्ती काय बोलत नाहीये. आपण प्रत्युत्तर दिलं तर त्याला हे वादाला वाद वाढत जातात. त्यामुळे जेवढी शांतता राहील, जेवढी आनंदमय वातावरण राहील, जेवढं घरामध्ये धूप वगैरे जास्त आणून ठेवा, धूप दीप अगरबत्ती म्हणजे जितका तुम्हाला घरामध्ये सुगंध दरवळत राहील, जितकं चांगलं राहील, ही नाक तर महाराजांना प्रिय आहे, ते जर नसेल तर ते आणून ठेवा. अशा पद्धतीने रोजच्या रोज तुम्हाला जो नैवेद्य तुम्ही करणार आहात म्हणजे जे तुम्हाला तुमच्यासाठी करणार आहात, बाकीच्या व्यक्तींनी कांदा लसूण खाल्ला तर चालतो, फक्त जो व्यक्ती पारायणाला बसणार आहे त्यांना कांदा लसूण वर जे आहे ज्या भाज्या सांगितलेल्या आहेत त्या खायच्या आहेत फक्त. तर तुम्ही कांदा लसूण विरहित तुमच्यासाठी जे जेवण बनवलेलं आहे तेच महाराजांना तुम्हाला ते ताट ठेवायचं आहे, बरोबर. कधी कधी असं होतं की सकाळी नैवेद्य बनवलं पण आम्ही सकाळचं संध्याकाळी खाणार आहोत, संध्याकाळी आम्ही बनवणार नाही, तर तुम्ही संध्याकाळी एखादं फळ ठेवलं किंवा दूध साखर ठेवली तरी देखील चालणार आहे, महाराजांना ते चालतं. तर तुम्ही अशा पद्धतीने महाराजांना वेळच्या वेळी नैवेद्य ठेवायचा आहे. पारायण संपलं की आरती करायची आहे. आरती वगैरे होईपर्यंत धूप दीप अगरबत्ती आपली चालू राहील, प्रज्वलित राहील याची काळजी घ्यायची आहे. त्याच पद्धतीने सायंकाळी एकदा आरती करायची आहे, नैवेद्य दाखवायचा आहे.
आणि या सगळ्या नियमांचं पालन करायचं आहे. अशा पद्धतीने पूर्वापूर तयारी करायची आहे. पूर्वापूर तयारीमध्ये तुम्हाला बघा चौरंग नसेल तर चौरंग आणण्याचा प्रयत्न, चौरंग तर असतोच प्रत्येकाच्या घरी, पण एक नवीन वस्त्र आणण्याचा प्रयत्न करा. पाटावरती अंथरण्यासाठी लाल रंगाचं, नारंगी रंगाचं किंवा पिवळ्या रंगाचं तुम्ही आणू शकता. पोथी झाकण्यासाठी तुम्ही लाल रंगाचं वस्त्र आणायचं आहे. परत रांगोळी काढायची आहे सुंदरपैकी. आणि आपल्या घरामध्ये धूप दीप जी पूर्वापूर तयारी आहे, फुलं हार वगैरे सगळ्याची तयारी आपण अगोदरच करून ठेवायची आहे. म्हणजे ज्यावेळेस आपण पारायणाला बसणार आहोत त्यावेळेस आपली कोणतीही गडबड होत नाही. आणि सगळं साहित्य एका ताटामध्ये व्यवस्थित भरून ठेवा, म्हणजे तुम्हाला सारखं उठावं देखील लागणार नाही, तुमची धावपळ देखील होणार नाही. अशा पद्धतीने आपल्याला आवर्जून गुरुचरित्र पारायणाची पूर्वापूर तयारी करायची आहे. तरी देखील अजून काही शंका असतील तर आवर्जून कमेंट बॉक्समध्ये विचारा. आपल्या चॅनलवर प्रत्येकाच्या शंकेचे निरसन नक्कीच केले जाते. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.